ते एक जुने घर होते, जे शहराच्या बाहेर एक शतकापेक्षा जास्त काळ उभे होते. स्थानिक लोक म्हणायचे की ते स्वतः जिवंत घर आहे आणि एकेकाळी घडलेल्या भयानक गोष्टींची कोणीही आठवण ठेवू इच्छित नव्हते. परंतु अनिता, एक तरुण पत्रकार, नेहमीच पुढील कथेचा पाठलाग करत असे. तिला ही एक संधी म्हणून दिसली. अनिता जाणून घेऊ शकेल का त्या घराचा इतिहास, की ती स्वतः काळाच्या पडद्यामागे कुठेतरी हरवून जाईल? चला तर मग जाणून घेऊया visarleli kholi. मी आहे तुमचा कथावाचक मित्र राकेश.
Audio Jungle.
अनिताचं काम साधं होतं, सोडलेल्या जागांविषयी लिहिणं. आणि हे घर, ज्याबद्दल अफवा होत्या की इथे भुताटकी आहे, तिला परिपूर्ण विषय वाटला. त्या थंड शरद ऋतूच्या संध्याकाळी ती घराच्या जवळ आली तेव्हा वारा जोरात वाहत होता. विजाही अधूनमधून कडाडत होत्या. लाकडी दरवाजा चरचरला, जणू काही तिचीच वाट पाहत होता. धुळीने भरलेली हवा तिच्या फुफ्फुसात गेली आणि हवेत एक विचित्रशी जुनाट दुर्गंधी पसरली होती. भयावह वातावरण असूनही तिला अन्वेषण करायचं कुतूहल थांबवू शकत नव्हतं. हातात टॉर्च आणि कॅमेरा घेऊन ती पहिल्या मजल्यावरून हळूहळू दबक्या पावलांनी पुढे सरसावली. धूळ खात पडलेलं फर्निचर, तुटलेल्या खिडक्या आणि पापुत्र्या निघालेल्या भिंतींचे रंग अजून जास्तीच भयावह वाटत होते. ती जसजशी पावले टाकत होती तशी फरशांमधून येणारा चरचर आवाज सगळीकडे प्रतिध्वनी निर्माण करत होते. तिला ते सापडले, एक असा दरवाजा जो तिने ह्यापूर्वी पहिले कधीच पाहिला नव्हता. तो छोटा होता, कोपऱ्यात एकदम पडद्यामागे लपलेला. तिला एक गारवा जाणवला, पण तिने दुर्लक्ष केलं. तिचं कुतूहल नेहमीसारखं वरचढ होतं. तिने दरवाजा हळूच आत लोटला. तिला कपाट दिसेल अशी अपेक्षा होती, त्याऐवजी तिला एक अरुंद जिना खाली बेसमेंटकडे जाताना दिसला. तिचा टॉर्च काही क्षणांसाठी फ्लिकर झाला, पण ती जिना उतरत राहिली. खाली काय गुपित आहे हे शोधण्यासाठी ती आतुर होती. जिन्याच्या तळाशी ती एक विसरलेल्या खोलीत आली. भिंतीवर विचित्र फिकट चिन्हे होती आणि मध्यभागी एक जुनी लाकडी खुर्ची होती. तिथली हवा खूप थंड होती, अनैसर्गिकरित्या. अनिताला तिचा स्वतःचा श्वास खूप जोरजोरात ऐकू येऊ लागला. तिने कॅमेऱ्यामध्ये त्या चिन्हांचे काही फोटो काढले, पण काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं. वातावरण जड झाल्यासारखे आणि अधिक दबावाखाली वाटत होते. ती बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असताना जिन्याचं वरचं दार जोरात बंद झालं.
तिचं हृदय जोरात धडधडू लागलं. ती जिन्यावर धावली, पण दार उघडत नव्हतं. ती घाबरून जोरात किंचाळली. ती दारावर जोर जोरात मारत होती. मला बाहेर काढा, ती ओरडत होती. तिच्या आवाजाची जिन्यातून प्रतिध्वनी आली. शांतता पसरली होती. मग तिने ते ऐकले. पायांचा आवाज, हळूवार, ठाम पायांचा आवाज तिच्या मागून जिन्यावरून उतरत होते. ती वळली. तिचा टॉर्च वेडावाकडा फ्लिकर करत होता, जणू एक छायांकित आकृती तिच्याकडे येत होती. ती आकृती उंच होती, विकृत होती. तिचे हातपाय खूप लांब होते. तिचा चेहरा अंधारात झाकलेला होता. अनिता मागे सरकली. तिचा श्वास चिरडलेला. तू कोण आहेस? ती थरथरत्या आवाजात कुजबुजली. आकृती जिन्याच्या तळाशी थांबली. तिचं डोकं अस्वाभाविकपणे एका बाजूला वळलं आणि मग जणू काही आवाज भिंतीतून आला. ती कुजबुजली, ही माझी खोली आहे. याच्या आधी तिला काही समजेल, आकृती वेगाने तिच्या डोळ्यासमोर येऊन उभी राहिली. शेवटची गोष्ट जी तिच्या नजरेसमोरून गेली ती म्हणजे थंड पांढऱ्या हातांनी तिला अंधारात खेचलं. सकाळी पुन्हा ते घर तसंच उभं होतं, शांत, विसरलेलं आणि सोडलेलं. पण आता जर तुम्ही अगदी लक्षपूर्वक ऐकलं तर तुम्ही रात्रीच्या अंधारात काहीतरी अस्पष्ट ऐकू शकाल. एक हळुवार आवाज, खूप लांब असलेल्या प्रतिध्वनींनी विसरलेल्या खोलीतून बोलत असलेला. आणि दरवाजा, तो तर कधी तिथे नव्हताच.